दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनद्वारे आज पंचायत समिती कामठी व बँक ऑफ इंडिया रनाळा येथे अंगणवाडी सेविकांच्या अनेक मागण्या पूर्ण करण्याकरिता आंदोलन करण्यात आले आहे. यापूर्वी सुद्धा यांच्याद्वारे आपल्या या अनेक मागण्या पूर्ण करण्याकरिता 52 दिवसाचे आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी सरकारने यांना त्यांच्या या सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन देऊन त्यांचे आंदोलन स्थगित करायला लावले होते. आज सरकारच्या या आश्वासनाला 8 ते 9 महिने उलटून गेले आहे, परंतु अंगणवाडी सेविकांच्या एकही मागण्या पूर्ण करण्यात आलेले नाही आहे. सरकार एकीकडे लाडकी बहीण योजनासारख्या महिलांसाठी अनेक योजना आणत आहे, तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांना आश्वासनवर आश्वासन देऊन त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे व त्यांना उचित मानधन ना देऊन त्यांचे शोषण केले जात आहे. सरकारच्या या दुर्लक्षपणामुळे व या व्यवहारामुळे आज पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकांना रस्त्यावर यायला भाग पाडले आहे.
Public To PM News 24 channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कामठी तालुक्यातील पंचायत समिती येथे. पंचायत समिती येथे अंगणवाडी सेविका ह्या इथे धरणं आंदोलन करत आहेत. यांनी याआधी सुद्धा 52 दिवस आपल्या मागण्यांना घेऊन इथे आंदोलन केले आहेत. त्यावेळेस सरकारने यांना आश्वासन देऊन आंदोलनावरून उठवलं होतं आणि आता त्यांच्या तरीही अजून मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. आणि यांच्याकडून आता जे सध्या लाडकी बहीण योजनाचं जे आपल्या इकडे चालू आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्याचे याचे पूर्ण काम यांना दिलेले होते. जे सफलता लाडकी बहीण योजनामध्ये सरकारला मिळालेली आहे, त्याचं पूर्ण श्रेय जाते ह्या अंगणवाडी सेविकांना. यांच्याकडून डबल टिबल काम करून घेतल्यावरही यांचे मानधन वाढवण्यात आलेले नाही आहेत. यांची जे काही मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यात आलेल्या नाही आहे, असे यांचे सांगणे आहे. तर यावर आपण अजून यांच्याशी चर्चा करूया की यांच्या काय मागण्या होत्या आणि सरकारने त्या का पूर्ण केलेल्या नाही आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आपले नाव?
मंदा कपाले.
ताई, आम्ही आता जसं हे की तुम्ही आंदोलन करत आहात, या आधी सुद्धा तुम्ही 52 दिवस आंदोलन केलेले आहेत असं तुमचं हे आहे. तर मला एक सांगा की जसं तुमचं हे आंदोलन तुम्ही हे केलेले आहेत आता, तर तुमच्या काय मागण्या होत्या आणि ज्या मागण्या तुमच्या अजूनपर्यंत कोणत्या अशा मागण्या ज्या पूर्ण झालेल्या नाही आहेत?
ग्रॅज्युटी होती, पेन्शन होतं आणि दरमहा पेन्शन होतं आणि मानधन वाढ आणि ह्या ज्या मागण्या घेऊन आम्ही जो संप पुकारलेला होता, या संपाचं जे फळ होतं ते आमचं निष्फळ झालेलं आहे. म्हणून या सरकारच्या दारापर्यंत अजून जाण्याची आणि आम्हाला रस्त्यावर येण्याची परिस्थिती ह्या महाराष्ट्र सरकारने आमच्यावर केलेली आहे.
म्हणजे तुमच्या ज्या मागण्या होत्या त्यामधून एकही तुमची मागणी पूर्ण झालेली नाही?
एकही मागणी या आश्वासन देऊन पूर्तता केलेली नाही आहे.
एकही मागणी तुमची पूर्ण केलेली नाही.
एकही नाही. नाही.
तर त्याबद्दल तुमच्या सरकारला साठी काय आहे आता? आता जे तुम्ही आंदोलन करत आहात ते तुमचं किती दिवस आहे आणि म्हणजे याच्यासाठी तुमचं अजून काय आहे सरकारकडे?
जोपर्यंत आमच्या हातात GR देणार नाही तोपर्यंत आम्ही याच्यात उपोषण साखळी सुद्धा तयार करणार आहोत. आणि आमचा हा जर आमच्या हातात जर 25 तारखेपर्यंत जर GR दिला नाही तर आम्ही बेमुदत सुद्धा संप पुकारण्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
मुन्नीताई प्रजापती, मी अंगणवाडी सेविका गुमथळा. आम्हाला वरून आदेश दिले होते की प्रत्येक लाभार्थी मागे आम्हाला 50 रुपये देणार, पण
कोणत्या लाभार्थीचं?
लाडकी बहीण योजना. तर आम्ही काम त्यांच्या सक्सेस केलेलं आहे, आमच्यामुळे ते काम झालेलं आहे, तरी त्यांनी आमच्या ते 50 रुपयावर काही लक्ष न देता अजून आम्हाला कोणताही मोबदला दिलेला नाही आहे.
असे तुम्ही किती फॉर्म केले? फक्त तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही किती केलेले आहे?
सगळ्यांनी केले आहे, फक्त मी माझे 32, बाकी सगळ्यांनी ऑनलाईन केलेले आहे, ग्रामपंचायतवाल्यांनी बी भरलेले आहे, असं प्रत्येक सेविकांनी केलेले आहे.
एकही सेविकाला मिळालेले नाही आहे?
नाही, एकही सेविकाला याचा लाभ भेटलेला नाही आहे.
आपण इथे त्यांची आता आपण ऐकलं आहे की त्यांना जे लाडकी बहीण त्यांची जी मागण्या होत्या त्या पण सरकारने पूर्ण केलेल्या नाही आहेत. उलट जे लाडकी बहीण योजनेसाठी यांना जे काम दिलं होतं त्यांनी आपलं निस्वार्थ भावानी पूर्ण व्यवस्थितपणे चांगलं त्यांचं सफल करून दिलेलं आहे काम. ऑनलाईन सर्व एवढ्या महिलांचे त्यांनी भरलेले आहेत फॉर्म. त्यांना सांगण्यात आले होते की 50 रुपये दर फॉर्मवर त्यांना देण्यात येणार सरकारकडून, पण त्यावर सुद्धा त्यांना देण्यात आलेले नाही आहे, असं यांचं सर्वांचं अंगणवाडी सेविकांचं सांगणं आहे.
नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. हम अपना अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते। हम अपना अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते। वो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है, वो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। हा लढा कशासाठी? न्यायासाठी, हक्कासाठी। हा लढा कशासाठी? न्यायासाठी, हक्कासाठी। आवाज दो।
हम सब हमारी युनियन, युनियन जिंदाबाद। हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकत, हम सब एक है। अशा सरकारचे करायचे काय?
खाली डोकेवरती पाय।
अशा सरकारचे करायचे काय?
खाली डोकेवरती पाय।
हम सब श्याम भाऊ आगे बढ़ो, श्याम भाऊ आगे बढ़ो, हम सब।
एक है। हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। एक है।